शिवसेनेत बंड झालं, शिवसेनेचे दोन गट पडले आणि साधारणतः 1.5 वर्षाहून जास्त काळ महाराष्ट्रात मुख्यमंत्री eknath shinde विरुद्ध uddhav thackeray यांच्यात सुरू असलेला आमदार अपात्रतेचा वाद अजूनही सुरूच आहे. मात्र आगामी वर्षाच्या सुरुवातीला आमदार अपात्रतेचा मुद्दा निकाली निघण्याची चिन्ह आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना मुदत वाढवून शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निर्णय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं 10 जानेवारीपर्यंतचा वेळ दिलाय. शिंदे गट की ठाकरे गट, शिवसेनेच्या कोणत्या गटाचे आमदार अपात्र ठरणार याचा निर्णय राहुल नार्वेकरांकडे. मात्र राहुल नार्वेकर अपेक्षेपलीकडचा निकाल देतील असं म्हणलं जातंय. त्यामुळे नार्वेकर शिंदे नाही पण ठाकरे गटाच्याच आमदारांना अपात्र करण्याची शक्यता आहे. पण खरंच ठाकरे गटाचे आमदार अपात्र होणार का? यामागची कारणं काय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. आमदार अपात्रता प्रकरणात दोन्ही बाजूच्या आमदारांनी जवळपास 2,71,000 कागदपत्र सादर केली. शिंदे गटानं गुवाहाटीहून निवडलेले पक्षप्रतोद भरत गोगावले यांची निवड सर्वोच्च न्यायालयानं अवैध ठरवली होती. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी म्हणलेलं की विधानसभा अध्यक्षांनी सुनील प्रभू आणि भरत गोगावले यांच्यातील अधिकृत व्हीप कोण हे शोधलं नाही, त्यांनी स्वतः शोधायला हवं होतं. व्हीप हा पक्षानं नेमलेला पाहिजे. गोगावलेंची व्हीप म्हणून नेमणूक करणं अवैध आहे. शिवाय व्हीप हा मुख्य राजकीय पक्षाचा लागू होतो, विधानसभेतील आमदारांच्या विधिमंडळ पक्षाचा लागू होत नाही. तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचा उद्धव ठाकरेंना बहुमत सिद्ध करून दाखवण्याचा आदेश हा कायदेशीर बाबींना धरून नव्हता असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं फटकारलं होतं. त्यानंतर राजकीय पक्ष हा विधिमंडळ पक्षाच्या आमदारांच्या बहुमतावर ठरवता येत नाही असा निष्कर्ष काढताना शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा विधानसभा अध्यक्ष घेतील असं सर्वोच्च न्यायालयानं जाहीर केलं होतं. त्यामुळे आमदार अपात्रता प्रकरणासोबतच राहुल नार्वेकर कोणकोणत्या प्रकरणांवर निर्णय देणार हे जाणून घेणंही गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमदारांच्या अपात्रतेचा असला तरी त्याला जोडून अनेक महत्त्वाच्या निर्णयांवरही कायदेशीर प्रश्न उपस्थित झालेत, ज्यावर राहुल नार्वेकरांचा निर्णय महत्त्वाचा आहे. पहिलं तर शिवसेनेच्या कोणत्या गटातील आमदार पात्र ठरतात आणि कोणत्या गटाचे आमदार अपात्र ठरतात याबाबत राहुल नार्वेकर अंतिम निर्णय घेतील. पण यासाठी नार्वेकरांना मूळ पक्ष कोणाचा, एकनाथ शिंदेंचा की उद्धव ठाकरेंचा हे सुद्धा स्पष्ट करावं लागणार आहे. आता केंद्रीय निवडणूक आयोगानं यापूर्वीच शिवसेना पक्ष आणि शिवसेनेचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे एकनाथ शिंदे गटाचं असल्याचं जाहीर केलं. पण या निर्णयानंतरही सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला. या निकालात मात्र विधिमंडळ पक्षाच्या आमदारांच्या संख्येच्या जोरावर राजकीय पक्ष कोणाचा हे ठरू शकत नाही असं म्हणलेलं आहे. यामुळे पुन्हा राजकीय पक्ष कोणाचा असा प्रश्न उपस्थित होतो. पक्षाचे सर्वाधिक आमदार आणि खासदार आमच्या बाजूने आहेत असं सांगत शिंदे गटानं शिवसेना पक्षावर दावा केला होता. तसंच संघटनात्मक पुरावेही दोन्ही गटाकडून सादर करण्यात आले होते. यामुळे राहुल नार्वेकर याबाबत काय टिप्पणी करतात आणि कोणाचा निर्णय ग्राह्य धरतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आमदार अपात्रता प्रकरणात गेम चेंजर ठरू शकणारी गोष्ट म्हणजे व्हीप. आता कोणत्या गटाचा व्हीप अधिकृत आहे हे सुद्धा अध्यक्ष ठरवणार आहेत.
सर्वोच्च न्यायालयानं भरत गोगावले यांची व्हीप म्हणून नियुक्ती बेकायदेशीर असल्याचं म्हणलं होतं. यामुळे ठाकरे गटाचे व्हीप सुनील प्रभू अधिकृत ठरतात का, असा प्रश्नही उपस्थित होतो. आता जर विचार केला तर शिवसेना फुटण्यापूर्वी म्हणजे जून 2022 मध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रतोद हे सुनील प्रभू होते. पण नंतर एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे पक्षाची सूत्र असल्याचा दावा करत सभागृहात त्यांचा वेगळा प्रतोद नेमला, ते म्हणजे भरत गोगावले. शिंदेंनी भरत गोगावलेंची मुख्य प्रतोदपदी निवड केली तेव्हा शिंदे स्वतः शिवसेनेचे गटनेते होते. थोडक्यात काय तर घटनात्मक दृष्ट्या त्यांच्या पदाला मान्यता होती. पण सुनील प्रभूंची निवड केलेल्या उद्धव ठाकरेंबद्दल बोलायचं झालं तर उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख होते. पण बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पद घटनाबाह्य पद्धतीनं तयार केल्याचा आरोप शिंदे गटानं केला. शिवसेनेच्या घटनेत पक्षप्रमुख पद नसल्याचंही आरोपात म्हणलं होतं. त्यामुळे राहुल नार्वेकरांनी जर या गोष्टीच्या आधारे भरत गोगावलेंचा व्हीप अधिकृत ठरवला तर ठाकरे गटाचे आमदार, ज्यात आदित्य ठाकरेंचंही नाव आहे, ते अपात्र ठरू शकतात. आता अर्थात नार्वेकरांनी अपात्रतेचा निर्णय दिल्यावर तो निर्णय योग्य की अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाकडे. मात्र राहुल नार्वेकरांनी ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवले तर तो धाडसी निर्णय ठरू शकतो. पण खरंच राहुल नार्वेकर हा धाडसी निर्णय घेणार का? ठाकरे गट की शिंदे गट, शिवसेनेच्या कोणत्या गटाचे आमदार अपात्र ठरणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.